माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी वाढदिवसानिमित्त विष्णुपुरी येथील श्री काळेश्वराचे पूजन करून महाआरती दर्शन घेतले. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांची विशेष उपस्थिती होती. नायगाव प्रतिनिधी निळकंठ जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार, नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त विष्णुपुरी नांदेड येथील काळेश्वराची पूजा आणि महाआरती दर्शन घेतले. यावेळी माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाशराव घाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, प्रणितीताई देवरे चिखलीकर, नांदेड दक्षिण राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
स्वामी हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, हर ध्यान तारा. ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे, ओ शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन, हंसासन गरुडासन, वृषवाहन साजे. ओम हर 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 महादेव. द्वयभुज चार चतुर्भुज दशभुज ते सोहे, ओ शिव दशभुज ते सोहे. तीनों रूप निरखता, शिव जी को रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, ओ शिव रुंडमाला धारी. चंदन मृगमद सोहे, चंदन मृगमद सोहे, भोले शुभकारी. ओम हर हर हर
Audio Jungle.